जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखाना व माढा तालुक्यातील आणि करकंबचे 2 युनिट असणारे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना पहिल्यांदा अभिजित आबा पाटलांनी 8-10 दिवसाखाली प्रतिटन ऊसाला 3500 रुपये दर देणार असं जाहीर केले. त्याच्यानंतर आमदार बबनदादा शिंदेंनी टनाला 3500 रुपये वर 1 रुपया असं जाहीर केलेलं आहे. आणि मला दुःख असं वाटतंय की ह्या विठ्ठल कारखान्यात शेतकऱ्याचाच ऊस जातोय, मशीन तीच आहे, काळी माती आहे, बेणं तीच आहे, चेअरमन माणूसच आहे, तरीसुद्धा हे ज्या कारखानदाराला माझ्या शेतकऱ्याने मोठं केलं, अनेक कारखाने चेअरमन आमदार झाले, 25-25 30-30 वर्षे आमदार आहेत, तरीसुद्धा पट्ट्यांनी 8 दिवस झालं एक ब्रश शब्द कुठल्या राहिलेल्या 28-30 कारखानदारांनी शब्द काढला नाही, त्यांच्या कारखान्याचा दर जाहीर केलेला नाही. ह्यांच्या गप बसल्यामुळं Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटनेनं एक क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे की येत्या 8 ते 15 दिवसात उसाला प्रत्येक कारखानदारांनी राहिलेल्या 3500 दर जाहीर केल्याशिवाय उसाला माझा कष्टकरी शेतकरी गावोगावचा कोयता लावू देणार नाही. येत्या 1 तारखेला 1 ऑक्टोबरला मंगळवारी मोहोळ तालुक्यातील मौजे कुरुल येथे ST stand चौकात भव्य रस्ता रोको आंदोलन Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटना करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सहकार मंत्र्यांना आम्ही जाब विचारतोय. आणि या बाबतीत दुसरी मागणी अशी आहे की दूध उत्पादक शेतकरी अतिशय आर्थिक संकटात आहे. अक्षरशः प्रत्येक वर्षी पशुखाद्याचे दर वाढवले जातात आणि दुधाचे दर 5 रुपये 7 रुपयाने कमी केले जातात. अहो विखे पाटील साहेब, तुम्ही दुग्ध विकास मंत्री गेल्या 40 वर्षापासून मंत्रिमंडळाचा अनुभव असणारे नेते आहेत, तरी तुम्ही असून डोळे असून आंधळ्याची, कान असून बहिऱ्याची भूमिका घेता. 2 रुपये प्रति लिटरला जाहीर केलेला आहे, ते 1 ऑक्टोबरपासून मिळणार आहे. परंतु जानेवारी फेब्रुवारीचं ते 5 रुपये अनुदान जाहीर केले, पुन्हा 1 जुलैपासून जाहीर केले, ते 5 रुपये अनुदान अजून बऱ्याचशा दूध उत्पादक शेतकऱ्याला मिळालेलं नाही, ते त्वरित खात्यावर जमा व्हावं आणि 1 ऑक्टोबरपासूनचं 7 रुपये अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावं. या मागणीसाठी Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं कुरुल येथे मंगळवारी 1 तारखेला ठीक 12 वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन आहे. परंतु या बाबतीत शासनाला मी आव्हान करतोय की तुम्ही अनुदान देऊ नका शेतकऱ्यांना. गाईचं बिल्ला वगैरे चौकशी करणं, बऱ्याच वर्ष गाय असतात दारात, बिल्लं मिळत नाहीत, कागद मिळत नाहीत, दूध संघ काय सहकार्य करत नाहीत, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कागदाअभावी त्यांचं अनुदान मिळायचं, ते अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे जाहीरपणे आमची मागणी आहे की शासनानं अनुदान देऊ नये, इथून पुढं जाहीर केलेलं द्या. इथून पुढं प्रति लिटर गाईच्या दुधाला 42 रुपये दर द्यावा आणि म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 72 रुपये दर द्यावा, अशी मागणी जनहित शेतकरी संघटनेची आहे. अन्यथा लाखो शेतकऱ्यांचं प्रपंच या दुधावर आणि ऊसावर अवलंबून आहेत. दूध उत्पादक शेतकरी आणि ऊस उत्पादक येत्या विधानसभेला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे आव्हान करतोय. आणि या बाबतीत अभिजित आबांनी 3500 रुपये दर कसा शेतकऱ्यांना द्यायला कारखानदारांना परवडतोय हे स्वतःच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे इतर कारखानदारांनी 3500 दर देणं का परवडत नाही त्याचं उत्तर आम्हाला उद्याच्या 1 तारखेच्या रस्ता रोको आंदोलनात येऊन आम्हाला भेटून द्यावं. आणि मी जाहीरपणे सांगतोय की माझ्या शेतकऱ्याच्या ऊसाचा दर साखरेवरती ठरवू नका, तर ऊसापासून माझ्या शेतकऱ्याची फक्त साखर पडत नाही, तर त्या ऊसापासून बग्याज आहे, मोलॅसेस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, वीज निर्मिती प्रोजेक्ट आहे, इथेनॉल आहे, इतर अनेक उपपदार्थ त्यापासून तयार होतात. एक चुटी सुद्धा त्या ऊसाची माझ्या शेतकऱ्याची वाया जात नाही. परंतु शासनाने या प्रतिटनाला कारखानदाराला किती पैसे मिळते ह्याचं ऑडिट केलं पाहिजे. आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतोय, अजितदादा पवार साहेब या सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्येचे डॉक्टर आहेत. अहो तुम्ही लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याचं स्वागत करतोय 1500, पण माझ्या घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याचे ऊसाचे 5-5 लाख रुपये, 2-2 लाख रुपये 5-6 महिने झाले तरी कारखानदार द्यायला तयार नाहीत आणि योग्य भाव देण्यासाठी सरकार लक्ष देत नाही. कुठल्या सहकार मंत्र्यांना साखर आयुक्तांनी कुठल्या कारखान्यावर RRCची कारवाई केली हे कुठल्याही कारखान्यात पाहायला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही डोळे असून आंधळ्याची आणि कान असून बहिऱ्याची भूमिका घेऊ नका. येत्या 1 तारखेच्या नंतर 3500 दर कारखानदारांनी जाहीर करावा, अन्यथा कारखान्यात सुद्धा मुळी टाकू देणार नाही. पहिल्यांदा माझा शेतकरी पेटून उठला. आता शेतकऱ्याने ठरवलंय आणि मी कष्टकरी शेतकऱ्याला आव्हान करतोय, तुम्ही गडबड करू नका. ऊस एवढ्या सीझनला जळून जाऊ द्या रानात आपल्या, पण प्रत्येक वर्षी यांना जर 3,500-4,000 दर द्यायला जर लावायचा असेल तर तुमच्या प्रपंचासाठी आम्ही रस्त्यावर येतोय. आमचा वैयक्तिक स्वार्थ नाही. जनहित शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता घरदार सोडून आम्ही तुमच्यासाठी काम करतोय, ह्याची जाणीव ठेवा. ही शेवटची संधी आहे, अन्यथा कारखानदार तुम्हाला मोडीत काढल्याशिवाय शेतकऱ्याला राहणार नाहीत. कुठल्याही शेतकऱ्यांना पक्ष वाटून घेऊ नये, नेता वाटून घेऊ नये, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न नंतर बघावा. आपल्या घरातला प्रपंच उद्ध्वस्त होतोय, कर्जदार बँक दारात बसले, ह्याचा विचार करा. आणि कुरुलला तुम्ही स्वतः मोटरसायकलीवर, माझं तर म्हणणं आहे गावोगावच्या शेतकऱ्यांनी रॅली काढून मोटरसायकलची कुरुलच्या रस्ता रोको आंदोलनात सहभागी व्हावं. मी तमाम कष्टकऱ्यांना विनंती करतोय.